इझी असता. मी फक्त डायरेक्ट काय करते, असं धरते आणि ते का हे बघा.
तर 21 मोदक आता ठेवचे असत. रवतले सगळे.
नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज असा अंगारिका संकष्टी आणि आम्ही आता जातो हे का बेल दुर्वा सगळा म्हणजे पानं, केळीची पानं आयला. हे बघ माकडांनी वाट लावल्यानी, खैली रे काढल्याने, केळल्यानी खाल्यानी शी वाटत केळली इल्लेली. तर बेल दुर्वा सगळा हाणूक जातो. आणि शेरवाडा बोलली आई काहीतरी, शेरवाडा हाणूची असत. मग ती आणू मी आणि पल्लवी वहिनी दोघा जण असो. आणि आज पावसान पाऊस सुरुवात असं सकाळपासूनची त्याची असं कंटाळा येईल सकाळपासून लागतात शिरी शिरी. खाली मध्यंतरी थोडा बरा केलेला आहे, थोडासा तापी थोडा मधीत लागा, पण आता तर नुसतं कंटिन्यू पाऊस चालूच असा, बारीक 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 शिती शिती. तर मंडळी व्हाळावर इलो शेरवाडा काढू. ही पांढऱ्या पाण्याची असतात ना ती शेरवाडा. व्हाळावर कपडे पण धुवू केले.
वहिनी चालत होती ना, तिका आवाज जायना. ही इकडे चालत होती.
पहिली शेरवाडा काढतलो, नंतर पाना केळीची आणि थंयसून बेल आणि दुर्वा घेऊन जातलो.
शेरवडा.
हा शेरवाडा काढून झाली. आता चाललोय केळीची पाना वाटेतच भेटली. थंयसून मग थोडा असा उजव्याकडे उजव्या साईडला वळायचा, मग बेलाची पाना, बेलपान आणि दुर्वा पण भेटली. केळीची पानं काढू केलो पण वाऱ्यान फाटतात ना.
माका नाही पकडलंच तरी. हो, नाही तर पुढे बघ.
ता बघा, ता एक बरा दिसता हे ता ह्याच्या पुढचा. आणि कधी पण ना एक पान कापून घेऊन जायचं नसता, कोण ना म्हणजे माहीत नसत ते का मी इन्फॉर्मेशन देऊन ठेवतोय.
हो.
म्हणजे छोटासा तरी एक पान जरी फाटलाच ना म्हणजे तरी चलता, पण या पान नाही घेऊन जायचा. त्याचं कारण माहिती ना, फक्त आईने एवढा बोललेली माहिती आहे.
तू आहे मी.
छत्रीत तुमका
नको ना,
दिसतलाच नाही.
नाही.
ह्या बघा वहिनी, हय पण याक होता ह्या.
चांगला.
हो अक्के असा. हा येता.
माका नको, आमच्या ते आणतरी.
हा खडेसून आणतले.
बस ना.
चला मग जाऊया. हो आता अशी दुर्वा ना खयच्या पण असा ह्या हेका मेरेक भेटता. ती बघा दुर्वा. तर आपण आता हे काढून घेऊया. आपल्याकडे ना एक दोन वाले हात भरलेले आहेत, एका हातात गोपरो, ह्या केळीची पानं सगळीकडे. मग आता 2 मिनिटं बंद करते आणि दुर्वा काढून घेते. खरे माका दिसनाशी झाली आता. आता आम्ही चाललो ब्राह्मण देवाकडे, बिरामणाकडे बोलतो सगळी त्यांना. ब्राह्मण देव असा ना नाव,
हो.
पण माका थंय भेटलीच नाही, थोडीशी दुर्वा भेटली. म्हणजे असे जास्त दिसत ना थंयच माका असं काढीनसारखे वाटता. एक दोन एक दोन दिसत हे मनच लागत नाही. मग आता थंय जास्त असतं, थंय जातो म्हणजे बेल पण थंयच असा. बेलाचा झाड आयला खालच्या खालचे सगळे मोडून नेलेले आहेत, काढून नेलेले, सॉरी खालचे खालचे सगळे काढून नेले. आणि बेल आपली, अरे पिशवी गेली वारून. आणि आपलं ब्राह्मणदेव मंदिर. आपण महिला ह्या इकडे ह्याच्या पुढे जायत नाही, पुरुष जाऊ शकतात, महिला नाही जाऊ शकत. पाऊस चिरी चिरी आपण भिजाव होता मरणाचा, कंटाळा येता. आई बोलली जातास आणि व्हिडिओ करतास ती लवकर येवा, नाही तर व्हिडिओ करत एक तास लावता. <laughs> लवकरच आला या. थंय दोन फुलं दिसत होते, फुलं असत काय आपल्याकडे काय माहिती आता,
थंय तुका नाही गावची. तुमच्या माटवारच माटवार काठी घेऊन अशी ओढून काढतात.
पण लय आतमध्ये आहेत ना आमच्या ना. पण होय हां. चला घरात जाऊया आता आणि थोड्या वेळानंतर जेवणाची तयारी. तर ही बघा ही हरणं असत, तर ही पण आपण पूजेच्या वेळी वापरू शकतो, म्हणजे फुलं वगैरे असे आपल्याला आता भेटत नसतील तर ही पण फुलंच असत. आणि फुलं काढते आधी, घराकडे पानं ठेवते, जवळचीच असतात ना, परत येऊन काढते. फुलं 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 जास्त नाही काढत, थोडीशीच काढते आता पूजेपुरती. कारण कसा आपण जास्त सारा घेऊन जातो फुलं वगैरे आणि नंतर आपण थोडीशीच वापरली जातात आणि नंतर बाकीची नंतर हे उगाच आपली ह्या होतात ना. कधी पण फुलं झाडावरतीच बरी दिसतात. तर हे बघा,
<laughs> आणला.
हे स्क्रिप्ट आमची अशी लिहिली जातात, दाखवा हो, दाखवा हे नाही.
आपल्याक भेटात तो कागद.
<laughs> दाखव ना कशी लिहिलं असते.
नको दाखवू.
हे बघा,
काय ना माझं अक्षर नाही आहे.
रील एडिट करतोय.
त्यांनी पहिल्यांदा अभ्यास नाही केला म्हणून आता करतात ना.
शाळेत गेले नाही, माझं अक्षर पण लय डेंजर असं.
नाही पण चांगलं आहे हा. पण हा मग माझ्यापेक्षा तरी चांगला.
हे चांगला
माझ्या तर कोंबड्याचे डोके असत बघा.
नको.
नको. आणि अगडे व्हिडिओ त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर देतले. ह्यांचं काम चालूच असतं. सगळे लोक बोलतात की काहीतरी काम करत जा, पण हे पूर्ण दिवस बिझीच असतात, काम चालूच असतं. तर या टी शर्ट खायचा ओळखा बघूया, वस्त्रकला देवा काळाची.
वस्त्रकला
तर आम्ही हां त्यांचा ऑर्डर करा नक्की देवा काळाची.
इंस्टाग्रामवरती पेज आहे त्यांचा, तिकडे जाऊन
आणि एकदम स्वस्त पण असत, स्वस्त मस्त आणि तुमका आवडतील अशी.
मस्त पण.
आणि तुमका जी हवी चॉईस तुमची, कलर वगैरे सगळं काय काय म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुमका सगळं भेटू शकता. आणि आता आमका जेवण बनवायचं आहे. आणि आज जेवणामध्ये असा वरण भात, वाटाण्याची भाजी आणि तुमची फेवरेट भाजी कोणती माहिती आहे?
<laughs> काय
भोपळ्याची. मी मगाशी ना हे का गेलेले खडे रामगडा गेले, ते गावठी भोपळो एकदम माका भेटलो.
भोपळ्याची रामगडा.
मी चलत जायत होते, काय होतं हेंका आईस्क्रीम हो झालो, मग आईस्क्रीम घेऊ गेले. मग थंयसून मग चलत जायत होते तर थंय दोनच भेशी होते भोपळ्याची काढलेले आणि बघितले तर गावठी होते. मग मी विचार केला हेंका लय आवडतं, मग ते दोन भेशी घेतले. पण ती एक भेस किती माहिती आहे? 15 रुपये, 10 रुपयाक भेटतं ना, 15 रुपये दिले.
हो, 10 का 30 रुपये घेतले त्या दिवशी मी एक बेस विरणवर.
काय बोलतात, पण ते भेशी मोठे होते, हे वाले एवढे एवढेसे गावठी एवढं छोटं भोपळं होतं ना.
हो, मोठे होते.
मग त्यांनी 15-15 लावले आणि दोन होते. मी म्हटलं चला दोन पण देऊन टाका. मग आता ह्यांची आवडीची भाजी बनवतले, एक तिखट आणि एक गोड.
येस,
आणि काय पापड लोणचा आणि मोदक. आणि तुमचं आणि बाबांचं फेवरेट पदार्थ गोड पदार्थ मोदक. बाकीचं म्हणजे असे पुरणपोळी वगैरे एवढे जास्त नाही आवडत, पण मोदक असे खूप आवडीने खातात.
मोदक सगळ्यांकाच आवडते.
हां मोदक सांगा माका पण आवडतं, पण खरंच सांगू माका मोदक आवडतं कसं माहिती आहे, त्याचे बाहेरचा कवर असतं ना तवाला आवडतं, आणि आतमधलं चून असतं तर मी काढून ठेवते आणि नंतर खाते.
<laughs>
मग पहिल्यापासून असं. पण आणि ते फक्त नुसते जर असं आपण पीठ धरून उकडलं आणि नंतर देशाला तर नाही, पण ते जे प्रॉपर मोदक असतं त्याचाच बाहेरचा कवर आवडता. तर चला पटापट आता जेवणात सुरुवात करूया.
चला तर आता पीठ भागवता, गरम पाणी टाकून मळून घ्यायचा
गरम असा पीठ.
मोदकासाठी.
भाई साब एकदम गरम गरम पाणी. किती आले? 3 किती आले ना?
3 झाले, माका एकच आहे का गेली.
हा मला असं वाटतंय 3.
तर ह्याचे किती मोदक होते माहित नाही, बघूया आता.
किती होतले म्हणजे होणार ते तुम्हाला कढईमध्ये छोटंच दिसतंय, पण कढई ती मोठी आहे ना.
हां, 25 तरी होतील.
होतले.
बघूया किती होतात ते.
21 मोदकाचं हे दाखवायचं काय वाडी नैवेद्य देवाक.
हां बघूया, 21 झाले ना, 21 झाले तर 21 दाखवूया. तर आमची लाईट गेली आता, मध्ये मध्ये जायतच असता.
आणि आज खूपच जाता. एक फक्त चार्जिंगचो बल्ब असा हॉलमध्ये, हय पण आता लाव खंय घेव खंय तो.
येत पण असं माका वाटता.
म्हणजे जाता आणि येता 15 मिनिटात असं चालू असा.
बघूया आता.
बघूया कधी येतं, तोपर्यंत आपला पीठ नाही तर कडक होत ठेवलंय तर आपण करून घेऊया.
ओके, तर आता मोदक बनवूक सुरुवात केले ना, 2 झाले आहेत बनवून, हे बघा.
लाईट येली आणि गेली, 5 मिनिटं थांबली आणि नुसती मस्ती करता तरी नशीब वाटा बिटा सगळा लावून झाला ना, नाही तर आमका आता असं बघूचा राहत राहणार असता.
मोदक मस्त, पटापट आता सगळा बनवून घेऊया. बराच पीठ असा, 21 बनतात काय बघूया.
हो
चला अजून एक दाखव पटकन बनवून, नंतर सगळे बनवून घेऊया पटापट. बनवून म्हणजे मी ह्या करून देतोय पाती.
पाती इझी असता. मी फक्त डायरेक्ट काय करते, असं धरते आणि ते का
साईटीचे जमा करूया ना.
सायटीचे पाती काय ते कडा काय बोलतात ते का झालर,
ते छोटे छोटे करायचे.
झालं.
ते जमा होय.
झालं.
4 झाले.
कशी झालं नाही ना जमा.
किती झाले गे? 1 2 3 4
5 5 10 आणि 15 16 झाले.
16. किती 16 17.
हे 5, हे 5 10
11 12 13 14 15 16 17.
15
तर हे आता चुलीवरती ठेवता,
असे ठेवायचे. पाना ठेवलं. लयच मोठी गो पाना, ती मोठी धगा होती ती.
दोन कर त्याची. तर आम्ही आता तुळशीकडे येलो आणि इकडे आता तयारी सुरू झाली आहे पूजेची. आज पाऊस आहे जरा. दुर्वा, फुला, बेल आणि काय आणलं शेरवडा.
हे काही वर हो, हे ठेवते, हे ठेवते ताटात.
चला पूजा करून घेतो.
ह्या दे.
पावसामुळे कपडे सुकत नाही, त्याच्यामुळे पूर्ण सगळे लाईनीत कपडे लागलेले आहेत बाहेर. आता ना.
बाकी आणि तुझ्या आधी करून घे.
होय होय, फक्त अगरबत्ती लावून ठेवतो.
विद्या विद्या
अगरबत्तीचा भांडा आला.
पिंगाणा इला.
काय बघ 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 हे बघ बांधला.
नारायणाय नमः, माधवाय नमः. गोविंद म्हटलं की खाली सोडायचं. गोविंदाय नमः.
गोविंदाय नमः.
ते अगरबत्तीच्या बाजूला करा ते कागद.
काय?
हो धगो होय ह्याचा ते पाण्याशी कसं बटन असा उडवाय
हा.
सोडून नाही तुम्ही.
तर मंडळी आम्ही आता पूजा वगैरे सगळं करून घेतलं आणि आता नैवेद्य काढतो.
मोदक तयार असत.
21 मोदक. अरे हे ना केळीचा या मोठं असं दंडारो म्हणून तो असं आता.
फुटलो.
असं तेवढं डाळ घातली.
भाजी कसली आज?
उसळ आडियो
भोपळ्याची भाजी, आडियो, डाळ, भात, modak.
आडियो मोदक पापड नि लोणचं मी वाडीक दाखवीत नाही.
आणि पहा
समजलं
ओके.
पापड लोणचं बनवलं आपण वाडीत दाखवतो.
नाही वाडीक आम्ही
आई उसळ खायच्या साईडला वाढतात
हे वाढ काय नसतं ते
अडे पुढे.
है ना.
जराशीच वाढ किती भावात आडियो
हां
तर 21 मोदक आता ठेवचे असत. रवतले सगळे.
काय माहिती.
<laughs>
किती आली इथे?
17 झाले 18 त्याच्यात असत ना ते.
19, 2 होय अजून.
18 झाले.
18च झाले,
हो.
तीन होईल.
3 होय.
खंय ठेवू? जागाच नाही पुरत.
ठेव तेरच.
हय ते हय हय ते हय ते लहान झाला पान.
केळीचा पान मोठा असं होतं ना.
हय एक रवतलो हय.
किती आले?
ऍडजस्ट करून ठेवा.
राहू दे, चला आता.
झाले 21.
21 झाले आणि आपण पातोळी पण केलं थोडीशी.
21 झाले.
ते नंतर
ओके.
डाळ भात भाजी 2 आणि 21 मोदक.
झाले.
लोणचा पापड आम्ही वाढीत म्हणजे हे करत नाही, त्याच्यामुळे
नाही आता नाही.
ओके.
ते.
नैवेद्यम समर्पयामी.
तर आज सगळ्यांका केळीच्या पानावरती जेवण. आजसाठी केळीची पानं घेऊन येलो. फाटलेली ती वाऱ्यान.
हम्म.
सगळं वाढून घेते आता मी आणि जेवू बसतो, उपवास सोडतो.